प्रसिद्ध उद्योगपती आकाश अंबानी व भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू सूर्यकुमार यादव यांनी शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. यानंतर त्यांनी साईबाबा म्युझियमला भेट दिली व माहिती घेतली. यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः. सकलोपचारार्थे सकलपूजा परिपूर्णार्थे गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि.
ये सब वैसा था वो
वो
समाधि.
बाद में वो मार्बल
मार्बल का स्टैचू बहुत सुंदर बना है.
हाँ, 1954 में बने.
ओ वाह, ओ 1954.
हाँ.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी.